चोपडा तालुक्यात गेल्या काही दिवसापासून सलग पाऊस पडत असल्याने शेतीत जमिनीत ओलावा निर्माण झाल्याने पेरणीला अडचण निर्माण होत होती. परंतु पावसाने उघडीप दिल्याने शेतकरी यंत्राच्या सहाय्याने लवकर पेरणी करण्यास धडपड करीत आहेत.
माहितीनुसार ज्यावेळेस पेरणीला सुरुवात करण्यात आली त्यावेळेस अचानक पाऊस आला आणि ज्यांनी बाकीचे क्षेत्र वाहून गेले, परंतु परत पावसानं उघडीप दिल्याने यंत्राच्या सहाय्याने मका पेरणीला सुरुवात केली. मजुराच्या सहाय्याने जर पेरणी केली असती तर डबलचा खर्च लागला असता व वेळ वाया गेला असता. यंत्राच्या सहाय्याने खर्चही वाचतो आणि वेळही वाचत असतो. त्यामुळे चोपडा तालुक्यातील शेतकऱ्यांनी यंत्राच्या सहाय्यानं मका पेरणीस सुरुवात केली. पाऊस नेहमी केव्हाही सुरू होऊ शकतो, त्यामुळे लवकर पेरणी करून घेण्यात शेतकरी मग्न दिसत आहेत.
आता काय पेरणी चालू आहे?
मक्का पेरायला.
नाही का? एवढा उशीर का?
पाणीमुळे.
पाणी अं, तीन चार दिवसापासून कंटिन्यू.
हो, पाणी चालू होता पेरायला, पाणी चालू आहे बंद आहे लगेच अगोदर आठ दहा दिन मग पेरणी लगेच.
म्हणजे आता पावसाने उघडीप दिल्यामुळे आता आणि आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरणी करताय.
हा. हो, ते पुरवडते.
बरोबर, ते मजुराच्या साहाय्या मजुरीच्या साहाय्याने जर अं, पेरणी केली असती तर महाग पडली असती आणि वेळ वेळ अं, जर अं, मजूरच्या साहाय्याने आपण पेरलं असतं तर किती मजूर लागले असते?
मजुराच्या हिशोबाने. महाग पडते. येड वाया जाते. ते त्याला डबलची मजुरी लागते.
डबलची मजूर लागते.
हम्म. त्याच्यामुळे ट्रॅक्टरनं पेरतोय.
अच्छा, किती आपलं हे क्षेत्र?
हे क्षेत्र आहे तीन एकर.
तीन एकर पूर्ण मका.
हो.
म्हणजे मजूर यंत्र या ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपल्याला शेतकऱ्याला परवडतं आणि लवकर अं, पेरणी होते.
पेर पुरवडतंय. पेरले जाते.